ओम नमो आदेश मित्रांनो. मागच्या अध्यायामध्ये आपण बघितलेलं आहे की मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे हरेश्वराला जाऊन त्या ठिकाणी वीरभद्राशी त्यांचं युद्ध झालेलं आहे. युद्धानंतर दोघांचीही समेट झालेली आहे आणि त्या ठिकाणी सर्व देवी देवतांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना 7 वर्षाचा काळ वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्यांचं यथोचित तिथं सन्मान केलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मृत्यूलोकात मच्छिंद्रनाथ महाराज आल्यानंतर केकडा वनामध्ये गेल्यानंतर वज्रदेवीने सुद्धा त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांना 1 महिनाभर तिथे ठेवून घेतलेलं आहे. आता मित्रांनो, पुढच्या अध्याय जो अध्याय क्रमांक आपला 8 आहे, या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज आता तीर्थयात्रा करत करत पुढे गेलेले आणि त्यांची जी स्वारी आहे हे द्वारका नगरीमध्ये येऊन थांबलेले. तर त्या ठिकाणी द्वारकेस गेल्यानंतर गोमतीचे स्नान करून श्रीरामचंद्राचे दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे अयोध्यामध्ये आता आलेले व शरयू तीरी म्हणजे शरयू नदीच्या किनारी स्नान करून रामाचे दर्शन घेण्याकरता मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे आता देवालयाकडे निघलेले. तर त्यावेळी अयोध्यामध्ये आता जो राजा होता त्या राजाचं नाव होतं पशुपत राजा आणि हा राजा जो आहे या नगरीचा आता तो राज्य करीत होता. तर पशुपत राजा हा जो होता हा सूर्यवंशीय आणि श्रीरामचंद्राचा तो वंशज होता. तो आपल्या सैन्यासह रामाचे दर्शन घेण्याकरता देवालयात निघाला होता आणि त्याचवेळी मच्छिंद्रनाथ महाराज सुद्धा त्या देवाच्या दर्शनासाठी निघलेले होते. आणि देवालयात जो पशुपत राजा जो आहे हा देवळात गेल्यानंतर दाराच्या जे द्वारपाल असतात त्या द्वारपालांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना त्या ठिकाणी अटकाव केलेला आहे. तर मच्छिंद्रनाथांना त्यांनी असं सांगितलं की उतावळापणाने तुम्ही या देवळात कशाला जाताय. तर असे उद्धटपणाचं बोलणं ऐकून आणि मर्यादा न पाळल्यामुळे मच्छिंद्रनाथ महाराजांना त्या ठिकाणी राग आलेला आहे आणि मच्छिंद्रनाथ महाराज त्या ठिकाणी उभे राहिलेले. तर अशी अपप्रतिष्ठा झाल्यामुळं मच्छिंद्रनाथांना खूपच क्रोध आलेला आहे आणि त्यांनी संताप आल्यानंतर त्यांना आता असं वाटतं की यांना दंड करावा, पण यांना दंड करून काही उपयोग होणार नाही. तर आपण असं करूया की आता आपण डायरेक्ट राजालाच दंड करूया. म्हणून ही सर्व राजाचे जे सेवक आहे हे पूर्णपणे शिस्तीत राहतील असं मच्छिंद्रनाथ महाराजांनी विचार केलेला आहे. आणि त्यांनी काय केलेलं आहे की एका झाडाखाली जाऊन बसलेले निवांत आणि त्या ठिकाणी स्पर्शास्त्र मंत्राचा वापर करून रामाचं नाव घेऊन भस्म मंत्रून त्यांनी या राजाच्या दिशेने फेकलेलं आहे. तर राजाने ज्यावेळेस साष्टांग नमस्कार द्यावे ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्रासमोर घातला तर त्यावेळेस त्यांचं जे कपाळ आहे हे कपाळ त्यांचं जमिनीला चिटकलेलं आहे. तर जमिनीला चिटकल्यानंतर त्या स्पर्शास्त्रानं ते जे कपाळ आहे हे जमिनीला राजाला पूर्णपणे त्या ठिकाणी चिटकून ठेवलं. आणि दर्शन झाल्यानंतर राजा ज्यावेळेस उठायचा प्रयत्न करू लागला तर त्याला ते उठायला त्याचं ते जे कार्य हे निष्फळ झालेलं आहे, त्याला त्या ठिकाणी उठता येईना.
तर राजाने काय केलेलं आहे, प्रधानाला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि प्रधानाला सांगितले की माझ्याशी अशी घटना घडलेली आहे. तर तो जो प्रधान होता म्हणजे तो जो मंत्री होता तो खूपच चाणाक्ष होता आणि त्यांनी काय केलेलं आहे, ताबडतोब तो बाहेर आलेला आहे आणि त्यांनी द्वाराशी येऊन चौकशी करू लागलेला आहे की इथं कोणाचे काही वादविवाद झालेले आहे का, कोणी साधू, कोणी जती, कोणी वाटसरू, गोसावी, नाथपंथी कोणी साधू आलेले आहे आणि त्यांना तुम्ही इथं त्रास दिलेला आहे का, असं त्यांनी विचारणा केलेली आहे. तर तो अशी विचारणा केल्यानंतर त्यांनी तिथं शोध घेण्यासाठी दूत पाठवलेले. तर दूत पाठवल्यानंतर त्यांना असं दिसलं की मच्छिंद्रनाथ जे आहे एका झाडाखाली तिथं बसलेले. तर तो जो मंत्री होता तो पळत जाऊन मच्छिंद्रनाथ महाराजांच्या पाया पडलेला आहे आणि त्यांनी हात जोडून मच्छिंद्रनाथांना प्रार्थना करू लागला आहे की स्वामी, जर काही आमच्या दूतांकडून, आमच्या सैन्यांकडून काही जर चुकी झाली असेल तर तुम्ही त्यांना क्षमा करा, त्यांच्या वतीने मी तुम्हाला क्षमा मागतो. संत जे असतात ते शांतीचे भांडार असतात, औदार्याला तर तुमच्या सीमाच नसतात. तर या भाषणामुळे मच्छिंद्रनाथाचा जो क्रोध आहे हा त्या ठिकाणी शांत झालेला आहे आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाचं जे मनाला आहे ते संतोष वाटलेला आहे. मग हातात भस्म घेऊन मच्छिंद्रनाथ महाराजांनी आहे विभक्त मंत्राचा उच्चारण केलेलं आहे आणि ती विभूती त्या राजाच्या नावाने ज्यावेळेस घेतली आणि त्या राजाच्या दिशेने फुकल्यानंतर जो जमिनीला चिटकलेला जो राजा होता हा राजा त्या ठिकाणून त्याची सुटका झालेली आहे. तर राजा उठून बसल्यानंतर ती बातमी राजाला सुद्धा कळलेली आहे आणि राजा सुद्धा मच्छिंद्रनाथांकडे तो आलेला आहे. तर राजा जो आहे त्या राजाने मच्छिंद्रनाथांचे पाया पडलेला आहे आणि मच्छिंद्रनाथांना त्यांनी नाव विचारलेलं आहे. तर मग मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मला मच्छिंद्र असे म्हणतात आणि मी दत्तात्रयांचा ज्येष्ठ सूत आहे, असं त्या सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथांची कीर्ती हे राजाला पूर्वी ऐकूनच होती आणि ज्यावेळेस नाव ऐकल्यानंतर तर राजा खूपच खुश झाला, कारण त्यांच्या नगरीमध्ये मच्छिंद्रनाथाचे पदस्पर्श झालेले होते. तर त्यानंतर मच्छिंद्रनाथांना घेऊन तो त्याच्या महालामध्ये गेलेला आहे आणि राजाच्या सिंहासनावर बसून त्यांनी मच्छिंद्रनाथाची षोडोपचारांनी पूजा केलेली आहे. तर स्वतःच्या सेवेकरता हात जोडून उभा राहिलेला आहे आणि अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथांना परमानंद झालेला होता आणि प्रसन्न होऊन कोणता हेतू तुझ्या मनात आहे तो मला कळव म्हणून मी त्याला विचारलेलं आहे. तर तेव्हा राजाने काय सांगितलेलं आहे की मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे, माझे नाव पाशुपत आहे, पण मला इतकंच मागायचं आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो वीर शिरोमणी श्रीराम त्याची मला अजूनपर्यंत भेट झालेली नाही, तर तुम्ही जर त्या प्रभू रामचंद्राचे मला जर दर्शन घडवून दिले तर खूपच बरे होईल. असं रामाचं ज्यावेळेस बोलणं ऐकल्यानंतर तर मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे की राजाच्या सभेच्या बाहेर अंगणात आलेले आणि त्यावेळी धूम्रास्त्र मंत्राचा वापर करून मच्छिंद्रनाथ महाराजांनी सूर्याच्या दिशेने ते धूम्रास्त्र फेकलेलं आहे.
तर मित्रांनो तेणे करून काय झालेलं आहे की धुम्रामुळं काय झालेलं आहे, आकाश पूर्णपणे धुराने भरून गेलेलं आहे आणि धुराने भरून गेल्यानंतर सूर्यभगवानचा जो रथ आहे या रथाला कुठल्याही प्रकारचा मार्ग दिसाना. जो रथाचा जो सारथी आहे हा सुद्धा धुरामुळे डोळे पुसू लागलेला आहे आणि तोंडात दूर गेल्याने तो कासावीस होऊ लागलेला आहे. तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने हा धूम्रास्त्र विद्या प्रेरली आहे असं सूर्यभगवंताला वाटलेलं आहे आणि त्या ठिकाणी सूर्यभगवानने सुद्धा वायू अस्त्राची योजना त्या बाणावर करून तो बाण सोडलेला आहे. तेव्हा तो त्या ठिकाणी वायू अस्त्रामुळे काय झालेलं आहे, सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि त्या वाऱ्यामुळे हा दूर जो आहे हा दाही दिशामध्ये निघून गेलेला आहे. मग मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, पर्वतास्त्राची योजना केलेली आहे आणि त्या पर्वतास्त्राच्या योजनेमुळं सूर्याच्या रथाला त्या ठिकाणी अडथळा निर्माण झालेला आहे. तर त्या क्षणीच सूर्यनारायणाने सुजरा वज्रास्त्र या मंत्राचा वापर करून ते पर्वत जो आहे हा पर्वत पूर्णपणे फोडून काढलेला आहे. तर मित्रांनो दोघांच्याही अस्त्रशस्त्र हे प्रबळ असल्यामुळं मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, ब्रह्मास्त्राची या ठिकाणी योजना केलेली आहे. हे जे मित्रांनो ब्रह्मास्त्र आहे हे मच्छिंद्रनाथ महाराजांना हिंगळादेवीने दिलेलं आहे. ज्यावेळेस आपण बघितलं की अध्याय क्रमांक 4 मध्ये मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हिंगळादेवीच्या दर्शनाला गेल्यानंतर एक ब्रह्मास्त्र आणि अस्त्र जे आहे हिंगळादेवीने दिलेलं आहे. तर ह्या ब्रह्मास्त्राची योजना मच्छिंद्रनाथ महाराजांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि या ब्रह्मास्त्राची योजना केल्यानंतर घोड्यासोबत अरुण म्हणजे जो आपला सूर्यभगवंत आहे हा यांनासुद्धा भ्रमिष्ट होऊन ते रथ सोडून भलतीकडंच तो आता रथ नेऊ लागलेला आहे. तर अरुण म्हणजे हा जो घोड्याचा रथाचा जो सारथी तर हा भ्रमित झालेला आहे. आणि हे पाहून सूर्यभगवाने काय केलेलं आहे, त्या ठिकाणी ज्ञानास्त्र सोडलेलं आहे. म्हणजे ब्रह्मास्त्राच्या विरुद्ध ज्ञानास्त्र म्हणजे त्याच्या विरुद्ध अस्त्र त्यांनी त्या त्या ठिकाणी सोडलेलं आहे. आणि ज्ञानास्त्र ज्यावेळेस त्या त्या ठिकाणी प्रगट झालेलं आहे तर अग्नीवर उदक टाकल्याप्रमाणे तो ब्रह्मास्त्र त्या ठिकाणी निघून गेलेलं आहे. त्या ठिकाणी काय केलेलं आहे, सूर्याने काय केलेलं आहे, ज्ञानास्त्राची प्रेरणा करून ब्रह्मास्त्राचं निरसन केलेलं आहे. हे आणि हे बघितल्यानंतर काय झालं मित्रांनो, मच्छिंद्रनाथांनी काय केलेलं आहे, त्यांचं सगळ्यात जे प्रबळ अस्त्र आहे हे वाताकर्षण विद्याचं अस्त्र मच्छिंद्रनाथ महाराजांनी सोडलेलं आहे. आणि या वाताकर्षणाचं जे कार्य आहे हे पूर्णपणे प्रखरपणे त्या सूर्यभगवंतावर झालेलं आहे. तर ज्यावेळेस हे अस्त्र त्यांच्यावर आदळलं त्यासोबत सूर्यासोबत त्यांचा सारथी व घोडे यांचा श्वासोच्छवास जो आहे हा बंद झालेला आहे आणि तो रथ जो आहे आकाशातून आदळून जमिनीवर कोसळलेला आहे. जमिनीवर कोसळल्या कोसळल्या त्या ठिकाणं सूर्याच्या ज्या तेजामुळं पृथ्वी जळू लागलेली होती आणि या जळू लागल्यामुळं मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केले, उदकास्त्राची योजना केलेली आहे आणि त्या ठिकाणी जलवृष्टी, अपरिमित जलवृष्टी होऊन ती जी दाहकता आहे ही मच्छिंद्रनाथ महाराजांनी ती शांत केलेली आहे. त्यानंतर सूर्य खाली पडून बेशुद्ध पडल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी बघितलं की देवांच्या तोंडाला देवांची तोंडे जी आहे हे सुकून गेलेली आहे, कारण सूर्य भगवंताचे जे कार्य आहे हे सूर्य भगवंताचं कार्य पूर्णपणे थांबलेलं आहे. कारण प्रकाशित करणं, पूर्ण सृष्टीला शक्ती देणं हे सूर्य भगवंताचं कार्य आहे, ते बंद पडल्यामुळं सर्व देवांची तोंडंसुद्धा सुकून गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाच्या जवळ ब्रह्म, विष्णू, महेश, वरुण, अश्विनी, कुबेर, गंधर्व असे सर्व प्रकारचे देव आहे हे लगबगीने त्या ठिकाणी धावून आलेले आणि एका सूर्यासाठी हे देव महीवरती उतरून मच्छिंद्रनाथाच्या जवळ कसे गेले व सूर्याकडून तुला कोणता अपराध झाला, सूर्याकडून कोणता अपराध झालेला आहे, त्यामुळे तू याला शासन केलेलं आहे, असं मच्छिंद्रनाथ महाराजांना ते विनंती करू लागलेले. त्याच्यावेळेस हे सर्व देवी देवता मच्छिंद्रनाथाच्या समोर आली तर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी सर्व देवी देवतांना नमस्कार देखील केलेला आहे. नमस्कार केल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्या सर्व देवी देवतांना उत्तर दिले की हा पशुपत राजा सूर्यकुळातला असताना सुद्धा सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार कधीही घेत नाही आणि याच्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. पशुपत राजा सूर्यास आवडत नाही, म्हणून त्यास वळणावर आणायसाठी मी याला असे केलेले आहे. तर असं ऐकल्यानंतर दुसरा हेतू काय आहे, तर माझ्या शबरी मंत्रविद्येला सूर्याचे बिनहरकत साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजयध्वज लावला त्या श्री रामचंद्राची या पशुपत राजास भेट व्हावी, का की या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे. यास्तव विष्णू भगवंताला ते सांगतात की तुम्ही एवढा माझा हेतू पूर्ण करा. हे ऐकून विष्णूने काय केलेलं आहे की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील, परंतु अगोदर सूर्याला तू सावध कर, तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टीने अनुकूल असून जे ते त्याचे नाव निघेल ते ते तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पडून देईल. सहज सूर्याचे नाव घेतले असता सगळं पातक भस्म होते, मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल. आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहो, आता विलंब न करता यास लवकर उठव, असं मच्छिंद्रनाथ त्यांनी विनंती केली. जसं वीरभद्राच्या युद्धाच्या वेळी सुद्धा आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले, नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी सुद्धा तुला वरदान दिले, असे असता अजून संशयात का पडत आहे, असं त्यांनी मच्छिंद्रनाथाला सवाल केलेला आहे. तर हे सर्व बोलणं ऐकल्यानंतर सर्व देवांनी दुःखापासून सोडवण्याबद्दल मच्छिंद्रनाथांना भीड घातलेली आहे. परंतु मच्छिंद्रनाथांनी सांगितले की पशुपत राजास रामाचे दर्शन, आणि मित्रांनो या ठिकाणी मला सांगायला खूप आनंद वाटतो की हे श्रीरामचंद्राचं जे दर्शन आहे हे कोदंडधारी दर्शन मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी आग्रह केला होता की कोदंडधारी म्हणजे धनुष्यबाण घेतलेला कोदंडधारी श्रीरामाचा जो अवतार आहे हा अवताराचं दर्शन या राजास घडवून नेण्याचं त्यांनी पण केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी सांगितले की जोपर्यंत तुम्ही या राजाला दर्शन देत नाही तोपर्यंत मी काही करणार नाही. तर या ठिकाणी असा हट्ट केल्यानंतर त्या ठिकाणी रामचंद्र त्या ठिकाणी प्रगट झालेले कोदंडधारी, आणि राजाला त्या ठिकाणी खूपच आनंद झाला आहे. आणि मच्छिंद्रनाथासह पशुपत राजासह रामाच्या पाया पडलेले, दोघांनाही रामाने पोटाशी धरलेले.
त्याचवेळी मच्छिंद्रनाथावर काय केलेलं आहे, रामाची प्रार्थना केली आणि तुझे नाम श्रेष्ठ आहे, शाबरी विद्येच्या मंत्रप्रयोगामध्ये तुझे नाव येईल, तर तेव्हा तू येथे हजर राहून ते कार्य सिद्धीस न्यावे व याबद्दल मन प्रसन्न मनाने वचन दाखल माझ्या हातावर हात द्यावा. तर म्हणजे मला तू एक प्रकारचं तू वचन दे, ज्या ज्या ठिकाणी तुझं नाव येईल त्या ठिकाणी तू उभं राहून ते कार्य तू पूर्णपणे पूर्ण करून देशील असं मला वचन दे. हे ऐकून रामानं काय केलेलं आहे, तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रय त्याचा पूर्णपणे वरदहस्त तुझ्या मस्तकावर पहिलेपासूनच आहे, तो पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार त्याचीही तुला पूर्ण अनुकूलता, मग मी का तुला साह्य नाही होणार, तर तुला मी सर्व साह्य आहे, मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य पूर्ण करून देईल असं प्रभू रामचंद्राने मच्छिंद्रनाथांना वचन दिलेलं आहे. तर त्यावेळी असं सांगितलं की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयंता एकच आहोत, म्हणजे कवी नारायणाचा अवतार आणि मी साक्षात नारायण, म्हणजे आपण दोघेही एकच आहोत असं सांगून सूर्यास उठवण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथांना पुष्कळ आर्जव केलेले आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी वायुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म टाकता सूर्य त्या ठिकाणी सावध झालेले व त्याने सर्व देवांना जवळ बोलवले आणि सर्व देवांनी त्यास नमस्कार देखील केलेला आहे. पुढे पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने ज्यावेळेस प्रश्न विचारला व मला हात दाखवणाऱ्या प्रताप वीरास एकदा आणून मला भेटवा म्हणून मी सांगितलेलं आहे. सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छिंद्रनाथांना बोलावलं. मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून चंद्रास्त्राचा वापर करून मच्छिंद्रनाथ महाराज आहे सूर्य भगवंताच्या भेटीला गेलेले. तर भेटीला गेल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, सूर्य भगवानला नमस्कार केलेला आहे आणि त्यांचे मूळ विचारलेलं आहे. तर तेव्हा सूर्यभगवानाने सांगितलं की हे जे आहे कवी नारायणाचा अवतार आहे आणि मच्छिंद्रनाथाला शाबरी विद्येचं साह्य होण्यासाठी तुम्ही वचन द्या. मग पशुपत राजास त्याच्या पायावर घातले आणि आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला. मग त्याचे समाधान करून सूर्यासह देव आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेलेले आणि मच्छिंद्रनाथांचा निरोप राजासह निरोप घेऊन रामाचे दर्शन घेऊन पुढे मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे ही तीर्थयात्रा करण्याकरता निघालेले. तर मित्रांनो हा जो अध्याय आहे, तर मित्रांनो आजचा जो अध्याय आठवा अध्यायामध्ये आपण बघितलं आहे की पशुपत राजाला श्रीरामचंद्राचे दर्शन जे आहे मच्छिंद्रनाथ महाराजांनी घडवून दिलेलं आहे. तर मित्रांनो पुढच्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे आता तीर्थयात्रा करत करत सरस्वतीला ज्या मच्छिंद्रनाथ महाराजांनी सूर्यमंत्र नावाची सूर्यमंत्र उच्चारून जी विभूती दिली होती ती विभूती त्या सरस्वतीला त्या तो जो बालक जन्माला आला की नाही हे बघण्यासाठी मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे सरस्वतीकडे आता जाणार आहे. आणि पुढच्या अध्यायामध्ये गोरक्षनाथाचा जन्म कसा होतो, काय होतो, पुढची जी कथा आहे आपण त्या पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या अशा प्रकारचे अजून व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे, तर त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहावं म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.